You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. बाबुराव पाटील शिंदे व भास्कर पाटील शिंदे यांच्या शेती वेळा अमावस्या उत्साहात साजरी. नायगाव तालुक्यातील खंडगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री बाबुराव पाटील शिंदे, श्री भास्कर पाटील शिंदे केरूरकर यांच्या शेती आज दिनांक 11/1/2024 रोजी वेळा अमावस्या साजरी करण्यात आली. यावेळी त्यांनी आपल्या शेतीत 5 कडब्याच्या पेढ्यांची खोपी घालून धरती मातेची पूजा आरती केली व वेळा अमावस्या साजरी केली. यानिमित्त त्यांनी आपल्या पंचक्रोशीतील शेकडो मित्रमंडळी बोलावून पारंपरिक स्नेहभोजनाची मेजवानी दिली. यात हिरवी भाजी, ठेचा, आंबील, पोळी, भाकरी आदी पारंपरिक भोजन व्यवस्था केली. यावेळी माननीय श्रीनिवास पाटील चव्हाण, पंकज पाटील चव्हाण, श्रावण पाटील भेलवंडे, राम पाटील भेलवंडे, मोहन पाटील भेलवंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी संजय पाटील चव्हाण, प्राध्यापक हरिबाबू सर, सचिन कदम साहेब, बालाजी बच्चेवार, माणिकराव लोहगावे, खंडगावचे सरपंच सुरेश पाटील कदम, उद्योजक नागनाथ गंगाधर, जिजाऊ विद्यासंकुलन संस्थेचे सचिव राजीव पाटील शिंदे, सचिव तात पाटील ताटे, सुभाष पाटील मुजलगेकर, अशोक पाटील मसलगे, आनंद धुमने, श्याम पाटील पवळे, माधव कोरे, विश्वांभर पाटील कल्याण, अजिंक्य पाटील कल्याण, शिवराज पाटील चव्हाण, प्राध्यापक बाबूराव अनमुलवाड, प्राध्यापक शेख, माजी सर सराफ व्यापारी कैलास कल्याण, हनुमंत चव्हाण, संजय पाटील शिंदे, शेख पांचाळ, वैजनाथ लोहगावे, तालुका कृषी साहित्य विक्रेता संघाचे अध्यक्ष प्रकाश भरकाड यांच्यासह नायगाव तालुक्यातील मित्रमंडळ, शेतकरी, उद्योजक, व्यापारी, तरुण, राजकीय पुढारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वेळा अमावस्या स्नेही भोजनाचा आस्वाद घेतला.
येळ अमावस्या हा दरवर्षीप्रमाणे आम्ही साजरा करतो. तरी इथं आपले शेतकरी बांधव आणि मित्रपरिवार, व्यापारी सगळे मिळून इथे काळ्या मातीची ऋण व्यक्त करण्यासाठी येतात आणि जेवणाचा आस्वाद घेतात. वेळ अमावस्याचा आंबील पण पितात.
येळ अमावस्या आहे. येळ अमावस्येनिमित्त जसं लातूर, उदगीर या भागात संपूर्ण प्रतिष्ठाने बंद ठेवून एका मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात येतो. तर आमचे मोठे बंधू बाबुराव पाटील शिंदे यांनी 100 माणसापासून चालू केले आणि आज पंचक्रोशीतले असतील किंवा जिल्ह्यातून असतील तर 2000 लोकांचं इथं आम्ही नियोजन केलेलं आहे आज येळ अमावस्येचं. आणि आपल्या शेतकऱ्यासाठी एक खास सण असतो येळ अमावस्येचा, की आपण शेतामध्ये सर्वांना बोलून जेवण जेवू घालणे, आंबलीचं जे महत्त्व आहे त्या आंबलीचा कार्यक्रम आज इथं पार पडत आहे.
समजला जाणारा सण आज या ठिकाणी पारंपरिकरित्या शिंदे पाटलाच्या शेतामध्ये मातीची आपण पूजा करून, कलश पूजन वगैरे करून शेतकऱ्यांना सर्वांना आमंत्रण देऊन सर्व मित्रमंडळीसोबत आपण इथं भोजनाची व्यवस्था वगैरे केली जाते दरवर्षी.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.